देवल्या बाबू, तुला जर दारू नसती पिली ना तर घरातले भांडे विकायचं काम नसतं. दोन पैसे वाचून ठेवले असते, बचत केली असती तर आज तुझ्या पोराला दवाखान्यात लावायला पैसे असते तुझ्याजवळ. हा, पण तुनं सारं मूत प्यात गमवलं ना, जेवढं कमवलं तेवढं गमवलं. अरे लाज वाटायला पाहिजे तुले देवल्या, लाज वाटायला पाहिजे बेश्रमा. तू मूत पेतं दारू पेतं म्हणून तुला गावातले कोणी लोक वैखत नाहीत, रुपयाला वैखून नाही राहिलं गावातले. हा, काही वस्तू आण म्हणतात तर तुला पैसे देतो, तो काय माहिती आहे ना हा मूत पेते म्हणून पैसे घेतले की नेले की, आणि घेऊ त्याच्या बापाला देऊ नये, आपण घेतले त्याचे कोणाचे कधी दिलेच नाही, आपल्याला कोण ऐकणार आहे मग? हा पोरगा मरणाच्या दारात आहे, मरणाच्या दारात फक्त तुझ्यामुळे देवल्या, तुझ्यामुळे तू कारणीभूत आहे त्याले. दोन पैसे कधी साठवून ठेवले नाही, दोन पैसा कधी विचार केला नाही, आलं तेवढं कमवलं तेवढं, खाल्लं पेललं आणि गांडीले हात पुसली, त्याच्या पलीकडे दुसरं काही जीवनात केलं नाही तू दलिंदरा. हं? आता ही घरातले भांडे आणि वाचव पोराचा जीव, तेवढ्यातही काही होत नाही, तुझ्या किडनी एक आता. हां, कोणी तू बेवडास म्हणून कोणी तुला गावात वैख्याल ते आणि वैख्याले. हं, तुझी बायको माणसासारखी काम करत आहे ती बिचारी किती पैसा जमय. हं, तिले घरही चालणं, पोराय शिक्षणही करणं, आपण फक्त दारू ढोसलणं, दारू, हं दारू, ती दारू वाईट आहे रे बापा, हे दारू काही कामाची नाही भाऊ, हे उद्ध्वस्त करते माणसाले. रुपया जोईने राहिला माया या दारू, रुपया नाही. जेवढे कमवले तेवढे गमवले म्या. 500 रुपये रोज कमवतो आम्ही, 500 रुपये रोज, पण 5 पैसे नाही ठेवले खिशात. सारी दारू ढोसलली ना, मागचा पुढचा विचारच नाही केला ना की पोरं बिमार पडीन की बायको बिमार पडीन की त्याला कपडे पाहिजेत की शाळेत पाहिजे काय आहे. <laughs> आता मोठा विचार येऊन राहिला पण काही फायदा नाही ते देवल्या त्याचा विचार करून. की आता उचल हे सिलेंडर, उचल बघून उचल आणि चाल. घरातलं सामान एक आणि पोराचा जीव वाचव. आता हे परिस्थिती आली तुझ्यावर. मर्द आहेस ना तू, मर्द काहीच कामाचा नाहीस ना, मर्द सारखा झाला तू ना, मर्द सारखा झाला. तुझ्या पोराला तू रुपया लावू शकत नाही, जिंदगी जगून तुझ्या काही फायदा नाही. पण आता कसं बोलून काही फायदा नाही, पश्चातापही करून फायदा नाही. आता सध्या ती परिस्थिती नाही आहे, पोराचा जीव वाचवणं महत्त्वाचं आहे. चल बापा घे सिलेंडर घे, बघून घे, चाल बापा त्या कंदील बुड्या घरी, त्याला देऊन टाकू झटकनी. आणि कसं पोराला पैसे लावू बापा दवाखान्यात. चाल बापा, देवा मावर ही परिस्थिती आणली, दुसरा कोणावर आणू नको बापा देवा. चाल बापा चाल, पोराचा जीव वाचव बापा. चाल मग कंदिल्या म्हणा याचे पैसे चांगले देतो रे बा, झाला की झालं, मग पोरा दवाखाना झाला पाहिजे फक्त.
जगन, जगन बाबू रे उठ ना, आई बोलून राहिली, तू आईसोबत बोलत नाही का? हा बोल ना बाबू, बोल ना, आईसोबत बोल ना. अ बाबू जगन, काय झालं, काय दुखून राहिलं तू? हा आईला सांग ना बाबू, आईला सांग ना, आईला सांगत नाही का तू? हा उठ ना बाबू रे, जरासा कसं उठून बस ना. हा, झपेल झपेल काय लावून राहिला रे तू, उठ ना.
ए, काय झालं हो माय बाई, हे हसता खेळता माझ्या जगण्या एकदम बिमार पडला, बोलूनही नाही राहिला माझ्यासोबत, माझ्यासोबत नाही बोलून राहिला. अ बाबू जगन, जगन उठणार रे, बोल ना काहीतरी. हा, एखादा शब्द, एखादा शब्द तरी बोल बाबू. काय झालं बाबा काय माहिती या जगण्याले, मा पोराले. मरी माय, मा पोराले दुरुस्त करू माय बाई. मी येईन ना मंगळवारी, येईन ना अर्थ घेऊन, अर्थ घेऊन येईन ना बाबा. चांगलं कर फक्त बापा, मा पोराला चांगलं कर मरी माय. मा पोराला घेऊन येईन तुझ्याजवळ मी. कोंबडं कापीन मरी माय मी तुले, फक्त कसं मा पोराले दुरुस्त कर, बस एवढीच इच्छा आहे मरी माता माई, मा पोराले दुरुस्त कर फक्त. हा बाबू जगन, जगन उठ ना रे, उठ ना. हा? बाबू जगन, पाय ना, पाय ना, आईच्या इकडे पाय ना. हा? आईच्या इकडे पाहत नाही का तू? हा? नाराज आहेस का बाबू? हा? आईपासून नाराज आहेस का तू? हा? बोलत नाही का आईसोबत? बोलत नाही का? हा बाबू, पाय ना, पाय ना, चिंगूबाई आली ना आपली. हा, तुले भेटायला आली रे, तुले भेटायला आली ना. पाय ना, पाय ना, तिच्या इकडे पाय ना. हॅलो, ओय ताई, ताई, बोला ना मॅडम, बोला ना. अहो ताई, तुम्हाला काय सांगितलं डॉक्टर साहेबांनी की इथून पटकन तुम्ही प्रायव्हेट दवाखान्यात न्या त्याला, डेंग्यू आहे सांगितलं ना. अजून जास्त तब्येत झाली तर मग कसं हाताबाहेर होईन हे. तुम्ही लवकर प्रायव्हेटमध्ये न्या, इथं काहीच होत नाही उपचार. मॅडम, पहा ना, काहीतरी होत असेल तर तुम्ही सांगा ना डॉक्टर साहेबले, तुम्ही सांगा ना, तुमच्या म्हटलं ऐकतील मग ते, तुम्ही सांगा ना. इथं काहीच होत नाही ताई, तुम्ही कसं दुसरीकडे व्यवस्था करा. आणि इथं झालं असतं तर आम्ही केलं असतं ना, तुम्हाला दुसरीकडे पाठवलंच नसतं. पण इथं काहीच उपचार होत नाही, म्हणून तुम्ही कसं प्रायव्हेटमध्ये लवकर घेऊन जा त्याला. आमचं कसं आहे ताई, तुम्हाला सांगणं काम आहे. हां, तुम्ही म्हणसाल की सांगलंच नाही. मग आता कसं त्याला डेंग्यू झालेला आहे आणि कसं हाताबायाची केस जर झाली ना तर काही पण होऊ शकते बरं. हां, नाही तर मग म्हणसाल की तुम्ही सांगितलंच नाही, उलटा आमच्यावरच बोलसान तुम्ही. कसं आहे, मला डॉक्टर साहेबांनी तुमच्याकडे पाठवलं की त्यांना सांगा बा लवकरात लवकर प्रायव्हेट दवाखान्यात न्या म्हणून त्याला, इथं थांबून इथं राहून काहीच फायदा नाही. बरं बरं मॅडम, नेतो ना मग बा. आता आता काही उपायच नाही ना, प्रायव्हेटमध्येच न्यावं लागेल. पण कसं आता माणूस घरी जायला नाही ना, पैशाची व्यवस्था लावा लागते ना काही ना काही, म्हणून कसे ते पैसे आणायला जायला लागत ना. जातो ना मग, ते आले की आम्ही प्रायव्हेटमध्ये जातो. बरं बरं, तुम्ही पहा तुमचं काय आहे तर कसं माझं सांगणं काम आहे तुम्हाला. असं माय, एवढा मोठा सरकारी दवाखाना फक्त बांधूनच ठेवला का बापा? काहीच उपयोग नाही बापा या दवाखान्याचा, तर काहीच उपयोग नाही ना. माय उशाक पोराचा इलाज नाही करत कोणी या दवाखान्यात. सांगा आता काय परिस्थिती आहे या सरकारी दवाखान्याची. त्यातल्या त्यात बापा मा नवरा नाही येऊन राहिला ना, बेवड्या गांधीचा कुकडे गेला काय माहित, आणते की नाही आणत पैसे काय सांगा. हा? लाचार बनलो ना बापा आता आपण, पैसे पुढे पैसा नाही ना आपल्याजवळ आता, करसान तर करसान काय आता. चल माय बाई, बाहेर जातो, आला गेला असेल मा नवरा आता, नाही तर जाईन इकडच्या इकडे दारूच्या ठेकार, काही सांगताच येत नाही ना, त्याचा काही भरोसाच नाही ना. फोन बी लावतो मी त्याला आता, कतलोकास कटलोक नाही बापा, लवकर ये म्हणून.
ओ बुडेबा, बुडेबा हो, अरे या ना, मी आणलं सामान आणलं हे, या लवकर, हे घ्या बरं पटकन. मला जाऊ द्या बा, पैसे द्या मला आणि जाऊ द्या. द्या बरं बुडेबा, चला बरं, आणि द्या बरं मला सटकन पैसे द्या बरं, 10,000 रुपये, चला मला जाऊ द्या पटकन, मला दवाखान्यात जाणार नाही, मा पोरगा भरती आहे हो तिकडे. बापा हे काय टप्पर टुप्पर भांडे आणले तू ना, हे जन्मरचे गंज नाही घेत मी. हा, हे काय कोण, हे तर काही काही भाव नाही फाव नाही का? हा, हे काही मग कामाचे नाही, ते 10,000 मागून राहिले सगळे टपरायचे. हा हा, बुडे बा, असं अडून नका पाहून. मा पोरगा तिकडे दवाखान्यात नेणार आहे राजा, मला प्रायव्हेटमध्ये भरती करणार राजा. डेंग्यू झाला ना मा पोराला, मरीन ना मा पोरगा. विचार तर करा राजा जरासा. तिकून आल्यावर पाहू ना काय आहे तर. हं? हं? हे जसं येईन तसं भगवान राजा, घ्या ना, मला पैसे द्या फक्त. गड्या, ह्या काही लढू पडू नको तू, इमोशनल ब्लॅकमेल आम्हाला करू नको. त्या सिलेंडरचे 1000 रुपये देईन मी तुले. हा, आणि आपण टप्पर टप्पर भांडायचे, याचे काही पैसे देत नाही मी. हे काही कामाचं नाही ना हे वस्तू. हे काय फेकून द्यायच्या लायकीची वस्तू आहे. जन्मर कोण घेते रे ते सडेल जन्मर. बुडबा, का हो राजे, मी काल बा तुम्हाला असं. हो बुडबा, हे काय बा घेऊन टाका ना. हां, आणि सिलेंडरचे 1000 रुपये देता म्हणता, याच्यात काय होते हो बा? हां, घ्या ना राजा, हे बघून घ्या ना बाय, बघून घ्या ना. बा, आता तू लढून पडून राहिला तर 500 रुपये देईन तुला या भगुन्याचे. हा, त्याच्या पलीकडे मी काही देत नाही बा, हे काही कामाचे नाहीत माझ्या जास्त. हा, 500 लागतात का तुले? बरोबर बा, या सिलेंडरचे 1000 आणि या भगुन्याचे 500 द्या बाबा, जाऊ द्या. मी पाहतो बा पुढे काय करायचं आहे तर.
ओ बापा, ते उष्टे पाष्टे भांडे ना वायू कोणाच्या मनाचे का? त्या खरकट्या भांड्यात खाता का आपण? का पागल झाले का तुम्ही? या सडेल भांड्याचे 500 रुपये देऊन राहिले. हा, एवढी नवाई झाली तुम्हाला त्या भांड्याची? भांडे भांडे घ्यायला लागत बापा आपल्या घरी. तेच तर भांडे घासता घासता माझ्या नाकी नऊ येतात. एवढे मोठे बम भांडे घरात न अजूनही मावरार हे घेऊन राहिले ढबरं आता.
बुडे, माझं पैसे आले की मी सोडून देईन ना. फक्त कसं मला पैसे पाहिजे, मा पोरगा दवाखान्यात आहे बुडे. एवढा तर विचार कर बाबा. हं, एवढा तर विचार कर. मा पोरगा दवाखान्यात आहे, डेंग्यू झाला मा पोराला, मरीन ना मा पोरगा. का हो बुडे बा, तेवढं शिक जरा शिक दया मया दाखवा राजा, का हो?
तुझे काय खरं आहे बापा, तू तर पक्का बेवडा आहेस, कधी सोडून नेशील आणि कधी नाही बापा. बापा, ज्याच्या नाही त्याच्या घरी तसंच असते. हे भांडे ठेवा बाबा, काही अमकं ठेवा, काही ढमकं ठेवा आणि पैसे मागतं आणि जातही नाही बापा डबल. मग ते आणायले तसेच उरावर पडत राहतात आमचे भांडे आणि लगे कामातही येत नाहीत भांडे आणि पैसेचे पैसे जातात आमचे. काय करा आम्ही त्या भांड्याचं? ते दारू प्यायलेस तर पैसे कमी पडतात आणि कधी नेशील तू हे भांडे सोडून? तुला भांडायचं नसते बापा. कोणाला आपण भांडे दिले आणि कोणाजवळ पैसे घेतले हे तर तुझ्या ध्यानात नाही राहत.
बुडे, नेतो ना मी, नेतो ना. मा पोरगा बिमार आहे ना, मा पोराची शपथ घेऊन सांगतो ना मी तुम्हाला, नेतो ना मी. मला पायी पायी रुपया रुपया देईन मी, सालान राहीन कोणा घरी. पण मला कसं आता काही करून मला पैसे द्या बा तुम्ही. बुडे बा, बुडे बा, ऐका ना राजा, मा पोराची खोटी शपथ नाही खाणार ना मी.
हो, याचे हे नाटकं का आजचीच पाहून राहिलो का आपण? हा, याच्या नाटकावर विश्वास नका ठेवू बरं. हा, हा शपतान फेपता अशाच घालते, भाकर सोबत खाते हा. ते विश्वास ठेवायला नाही पुरत बापा याच्यावर. हा, भांडे भांडे राहतील आपल्या घरात आणि आपले पैसे चालले जातील. हा, त्याच्यापेक्षा जाय रे बापा, तू जाय कुकडे नाही बापा ते भांडे दिन तुले कोणी पैसे, आमच्याजवळ काही नाही आता.
बस होतो, थांब ना व. सरकं होते ना याच्या. 2,500-3 हजाराचे भांडे आहेत ना, 1500 आणतो ना. चुप बस तू आता. हो, लागलंच तर यांनी पैसे दिले तर एखाद्या दुकानावर विकून टाकीन. तू काय टेन्शन घेऊन राहिली? हे सिलेंडर 1500चा आहे, तू टेन्शन नको घेऊ, बोलू नको आता म्हणतात. हा, बरोबर फाल हे करतो मी.
बापा, तुम्हाला निरा लालूच सुट्टी. हा, काही आपल्याला कामाचे नाहीत ना ते भांडे. हा, आपल्या घरात माहित नाहीत बापा ढबरं, अजून हे ढबरं घेऊन राहिले तुम्ही.
बस ना हो तू, चुप बस. हो गड्या देवला, याचे 1500 रुपये देत तुले, पटत असेल तर सांग. हा, घेणं असेल तर घे 1500, नाही तर घेऊन जा, उचल तू हे ढबरं, चाल लवकर घेऊन जाय.
बरं बा, बरं. हो, हो, द्या बा, 1500 द्या बापा. हा, मी पाहतो बापा पुढे काय करायचं आहे तर. द्या बापा, द्या, पटकन द्या मला पैसे. गड्या, या भांड्याचे 1500 नेऊन राहिला तू, पण हे सोडायला ज्या दिवशी येशील तू, त्या दिवशी 2000 घेईन मी, हे लक्षात ठेव तू. आणशील नाही तर वक्तार माजून. हे सोडायला आला की नाही, नाही, मी 1500 नेलते, तुम्ही का मला सांगाल तर का? मी 2000 घेईन सांगून राहिलो तुले. कसं ऐकून घे. मग आपण कसं ऐकणार नाही मग तुझे. हो ना बापा, 1500चे बापा 2000 नाही 2200 घे जा. पण आता मला पैसे द्या, आता काम आहे मला अर्जंट, मा पोऱ्या बिमार आहे तिकडे. विचार करत जा जरासा, द्या ना पटकनी. हो, हो, हे घे, चाललं जाय. हो बापा, जातो. का रे बा, 1500 जात रे बा, आता कसं करतो रे बा? दवाखान्याला पैसे तर लय लागतात गड्या. कसं करतो रे बा आता देवल्या? हं, चाल आता घरातले जवारी आले घरात, तेवढी तेवढी पाहू आता काहीतरी त्याचा जुगाड असला की ना आता आपल्याला.
हा मुन्शीराम, गेल नाही का आज वावरात?
नाही गड्या, आज काही गेलो नाही बा, काही काम नव्हतं गड्या. आणि जीवार याला मग अंग दुखून राहिलं गड्या. मी ना त्या सोयाबीनमधलं अंग काढलं बा, पुरं अंग दुखून राहिलं माय.
आता कसं, आता वय बी नाही राहिलं न करायचं, आता अंग दुखतेच ले कसं. माय बी तसंच आहे ना, बसल्या बसल्या हे पान ढेरी केवढी निघली माहित. अरे काय बा, लईच दुखते अंग, हातपाय दुखतात पुरे.
अरे बापा, या देवल्यानं काय आणलं रे बापा? मूग आणले की सोयाबीन आणलं का ना? जमते गड्या, जमलं ते सरको जायले बा.
काय आणलं रे बा देवलाल पोतळी? काय आणलं?
याच्यात काय? याच्यात ज्वारी आहे सरपंच, ज्वारी. अरे बाबा, या बेवड्यानं खायची ज्वारी आणली रे बाबा, हे नाही पुरली रे बा याले. किती बवाल आहे रे हा, घरी लेकरं बाकरात ना म्हणा हरामखोरा, हे इकून राहिला तू गदे.
अरे मला वाटलं बा सोयाबीन आणलं का तू ना? आता काय ज्वारीला काय भाव आहे गड्या? काही भाव नाही गड्या. हं?
नाही, ज्वारी आहे, ज्वारी.
बरं, बरं, घेतो ना. हा, ठेव खाली. मला पाहू दे बापा, काय भिरोड गिरोड लागेल काय, किटकुल किटकुल आहे का तिले. हा, ठेव, ठेव, खाली ठेव.
बरं, बरं सरपंच, हा, ठेवतो.
ए बापा, हिले तर पुरा भिरोड लागेला यार गड्या, किटकुल लागला ना बा ज्वारीले. हा, कोण घेते बा हे? तर ढोराच्या टाकायला लायकीची नाही गड्या. आणि हे तुम्ही इकेले आणली बा. नाही रे बाबा, आपण नाही घेत बा.
सरपंच, मी लय अडचणीत आहो राजा, घ्या, काही करा पण घ्या राजा. हो घ्या हो, मा पोरगा बिमार आहे राजा. मा पोराले प्रायव्हेट दवाखान्यात न्यावं लागते ना सरपंच. घ्या राजा, या बारीने ॲडजस्ट करा राजा हो.
अडचणीत आहे काय का, मला काही घेणं देणं नाही बा, माया धंदा. हा, मी काय ठिका वाट्याला बसेल नाही बा. जे दिसलं ते मी सांगितलं तुले. कसं पण कसं ज्वारीचा भाव काही जास्त येणार नाही बा या. हो रे भाऊ, 10 रुपये किलो घेईन मी, त्याच्या पलीकडे काही घेतल्या जाणार नाही. कारण की ढोरा टाकायला लायकीची आहे नाही. हा, सुधी नाही ना, किटकुल आहे त्याच्यात पुरं सारा भिरोड आहे.
अरे बा दुकानदार, तुम्हाला थोडी म्हणून राहिलो मी वाटा म्हणून, वाटू नका ना, पण कसं, ज्वारी पद्धतशीर भाव लावा बा. मी तुम्हाला वस्तू देऊन राहिलो ना पद्धतशीर. आता कसं मा मजबुरी आहे, फायदा नका उचलून राजा. का हो? हं? बरोबर लावा राजा, बरोबर पैसे द्या माया मला याचे. हो बा, हो का हो?
उद्या आता तू एवढा म्हणून राहिला तर 12 रुपये किलो घेईन मी हे मोजून. हा, पटते काय? हा, पटत असेल तर सांग.
सरपंच, 10 न 12 जाऊ द्या राजा, 15 रुपयाने घेऊन टाका राजा. मा पोराला राजा दवाखान्यात न्या लागते हो, विचार करा ना जरासा राजा हो. का हो राजा? हं? का काय एवढं तर पहा राजा, मा तोंडाकडे एवढं तर पहा.
15 गिंद्रा तर काही देत नाही गड्या, 14 रुपये दे. हा, पटत असेल तर दे, नाही तर राहू दे.
बापा, जे द्यायचे असेल ते द्या बापा, पटकन द्या. मला कसं दवाखान्यात जाणार, मा पोराला दुसऱ्या दवाखान्यात नेणार मला दवाखान्यात. द्या लवकर बापा, द्या. काय जेवढे काही पैसे होतील तेवढे द्या, देऊन टाका बापा लवकर पटकन, मला जाऊ द्या.
एवढे पण काही नाटकं करतात रे बाबा. पोराला मधात घातलं ये ना बेवड्यानं. हा, पोरगा बिमार आहे म्हणते, हा आराम कर. सायाचा का जित्या पण मारते का पोराला? हा बिन लाजे लेकाचे, दारू प्यासाठी काही करतात. घरातली ज्वारी आणली त्यांनी केले. सांगा आता. हा दुकानदाराला काय करावं लागते? त्याला भेटून राहिली तो घेऊनच राहिला. 30 रुपये किलो ज्वारी आहे सरपंच. हा दुकानदार हा 14 रुपये किलो घेऊन राहिला म्हणजे सांगा. आणि हे बेवडं विकूनच राहिले त्याला. बरं, हे गड्या 35 किलो भरली आहे ज्वारी, 35 किलो.
राजा सरपंच राजा, का हो असं जगाच्या असं जीव घेऊन का घेऊन माणसाचा हो? 50 किलोची पोतडी आहे ना राजा, तुम्ही म्हणता 35 किलो भरली. हा, अरे काय बाय माणसं आहे हो बा तुम्ही. हो, असं ना करून राजा, गरिबाची हाय लागते बरं. हं, मी राजा मजबुरी आहे राजा, तुम्ही मजबुरी फायदा उचलला. मा पोरगा दवाखान्यात आहे राजा, एवढा तर विचार करा. हा काय राजा, काय माणसं हो तुम्ही.
अरे बा, याच्यात भिरोड असतात साऱ्या गावाचा. हा हे चिटकुलेन खायला सारे टोकन करायला अन मा ते भुकुट नाही काढा लागणार का? हा, यातलं 15 किलो भुकुट गेलं, हे 35च किलो आहे. करून होऊन राहिला असं तसं मले. हा जाय होय, घेऊन जाय तू दुसऱ्याकडे, मी नाही घेत तुझ्या घरी.
जाऊ द्या बा, जे ज्याच्याशी ते द्या बा पटकन पैसे, मला जाऊ द्या बा, मला दवाखान्यात जाणार बा. द्या द्या बापा पैसे द्या, मला जाऊ द्या.
बरं, हे घे तुझे पैसे, जाय हो बरं लोक पटकनी जाय होय.
हो बाबा, हो हो. आणि कापलं अटीसा 50 किलो ज्वारी 35 किलो म्हणते. आता कसं आपली मजबुरी आहे बा, आपण बेवडे आहो ना. हा, आपल्याला कोणी विश्वास ठेवत नाही गावात. मूत पेला नसता पहिले, आता काल हे गत आली स्थिती यार बाबू देवल्या रे.
हो सरपंच, एवढा जीव घेतात का राजा? काहीच काही राजा हो, खाल्लं पाहिजे माणसानं, पण एवढं राजा फुटून निघे जात लोक. हा काय राजा, 50 किलोची पोतळी आणि तुम्ही म्हणता 35 किलो. अरे बा मुंशीराम भाऊ, तसं या बेवड्याचं कोण घेते हो? हा मी जरी घेतलं राजा, जाऊ द्या ना, याला मूत प्यायलेच पैसे पाहिजे. हा कोणता काही चांगला कामाला लावून राहिला ते पैसे. एवढं नाही केलं पाहिजे राजा सरपंच. आता तो बेवडा आहे म्हणून काही बी करत राहता काय? हा पोराचं नाव घालून राहिला ना तो मंदा मंदा. काय बा, हे आपल्याला नाही पटलं बाई. अरे तुम्ही काय त्या बेवडी बाजू घेऊन राहिले हो, काही खरं नाही ते, जाऊ द्या. एवढी विचार करता, सारखं करून घ्या माणसानं जसं होते तसं. हा हो द्या.
का बाई, जगनचे बाबा आले नाहीत का अजून?
भाऊ, त्या बेवड्याचं काय खरं आहे बापा. आता पाठवलं तर घरी बापा, पैशासाठी घरी, पण काय माणूस येते की नाही येत काय माहित बापा, काही सांगताच येत नाही ना. इकडे मी वाट पाहून राहिली, कधी येते माणूस, कधी येते, काही खरंच नाही ना. इकडे हे डॉक्टर साहेब म्हणून राहिले, पुदाक लावून राहिले माभोवती, घेऊन जा तुम्ही तुमच्या पोराला प्रायव्हेट दवाखान्यात घेऊन जा. इकडे हा माणूस येऊन नाही राहिला. आता सांगा एकट्या बाईनं काय करा, आता काय करा एकट्या बाईनं, काही समजून नाही राहिला ना मला आता.
बाई धीर धर जराशी की इन तुझ्या घरचा माणूस येईनच ना. आता तुम्ही पाठवलाय म्हणतं ना, मग येईनच. आता पोराची का काळजी नाही का बापाले? कोणी बापाले असते पोराची काळजी, येईन, काही टेन्शन नको घेऊ तू. काय माहित बापा माणूस येते की नाही येत, पैशासाठी घरी पाठवलाय ना माणसाले, पण काय माहित बापा पैसे घेते माणूस आणि तिकडे जाते का दारूच्या दुकानावर, काही खरंच नाही ना. इकडे कोणाचीच चिंता नाही त्या माणसाले, कोणाचीच नाही ना. किती वेळची मी वाट पाहून राहिली येते.
नाही बाई, किती बेवडा असला तर पोराच्या बाबतीत नाही करत कोणी काही. येईन येईन. आता कसं पैसे मागायला वेळ लागते ना. हा, लोक अडून पाहतात अशा टाइमले, काय सांगा. हा, येईन येईन तो बुवा. टेन्शन न घेऊ तू, काळजी नको करू बापा.
काय माहित बापा येते की नाही येत माणूस, तर यार येतं पाहिजे बापा. आता आता पोराच्या ना पोरगा बिमार आहे म्हटलं आता तर यायला पाहिजे, पण काय माहित आता काय होते. काय माहित बापा डॉक्टरची अजून फेरी होते काय, डॉक्टर म्हणते अजून नेलंच नाही का तुम्ही ना. ते मोठा घर आहे ना, किती वाळकोटचा आम्ही ना पोराला दवाखान्यात ठेवलाय, तिथेच पुदाक लावून राहिले माभोवती, नेत ना का तुम्ही, नेत ना का तुम्ही. आता काय सांगा, हा माणूसच आला नाही अजून तर कसं काय पोराला हलवा आटून.
हो बाई, काही म्हणत नाही कोणी, येईन तुझ्या घरचा माणूस. हा, काही काळजी करू नको बापा, त्या पोरगाई बरोबर होईन, व्यवस्थितशीर होईन. हा, टेन्शन न घेऊ बा तू.
काय टेन्शन नको घेऊ म्हणता बाप्पा तुम्ही. मग एकुलता एक वर्ग आहे ना, संताप यायलाय बाप्पा, त्याले बोलून नाही राहिला ना माझ्यासोबत, तो एक शब्दही नाही बोलून राहिला ना. मग काय समजा, त्यातले त्यात त्याचा बापही नाही येऊन राहिला ना. मी ना कुठे नाही त्याले आता, एक तर पैसा जवळ नाही, एकटी बाई मी एकटी, काय करू, टेन्शन येऊन राहिलं मला तर. नको पोरी लढू नको ना, सगळं चांगलं होईल ना, तुझ्या पोराची तब्येत चांगली होते, तू एवढं काही टेन्शन नको घेऊ. पोरी देव चांगलं करीन ना बापा, लढू नको ना. लढली तर तब्येत खराब झाली तर कोण पाहिन तुझ्या इकडे, त्या पोराची जिम्मेदारी आहे ना तुझ्यावर, त्याचा बाप एक तर अटी नाही, सांग ना कसं होईल मग, तुझ्या इकडे लक्ष दे तू, सगळं देव बरोबर करते. काय माहित बाबा काय करते देव, तर नशिबात काय लिहिलंय माया, काय सांगा. मग पोरगा जगन चांगला झाला पाहिजे फक्त, एवढीच माझी इच्छा, एवढीच माझी इच्छा आहे बापा देवा, माझ्या जगनला चांगलं कर रे बापा जगा. अव पोरी लढू नको ना बापा, लढल्यानं तब्येत खराब होते ना, आणि तब्येत खराब झाली तर कोण पाहिन तुझ्या इकडे? का दोघे मायले का एकाच दवाखान्यात का भरती राहता का तुम्ही? सांगा ना, त्या पोरा इकडे कोण पाहिन मग, तू जर अशी लढत राहशील तर सांग.
हो बाई, लढू नको लढू नको, होते ना सारं चांगलं होते ना बापा. हा, आता आम्हालाही समजते बाबा, पोरगा बिमार आहे तर माणसाले असं येतातच मला लढ येतेच माणसाले, पण आता लढून काही होत नाही ना बाई, होत नाही ना काही. हा, लढल्यानं आपलीच तब्येत बिघडते ना. कसं आता तू एकटीच करणार आहे बापा, माणूस त्या घरचा असा बेवड्या वानाचा. हा, तुला सारं सांभाळणार आहे बाबा, तू जर अशी लढली पडली बिमार पडली तर सांग बाबा कोण काय करणार आहे. हा बाई, असं लढू नको बा, लढू नको, धीर धर धीर धर.
काय करू बापा, लयच बेवडा सापडला ना मले, लयच टेन्शन येते बापा. एखाद्या अगदी असं वाटते की वर चाललं जा बापा, देवा भले नाही रे बापा, असं वाटते एखाद्या अगदी, पण तसं नाही होत ना. अहो पोरी, तुझ्या नवरा एवढा दारू पिते तर तुझ्या नवऱ्याला समजून सांगणार कोण नाही का? हा? सासू सासरे असतील ना? कोणी मधात नाही पडत ना बापा या बेवड्याच्या, काही कोणी मधात नाही पडत. माय बाप तर लय सांगतात, पण हे बेवडा ऐकीन ताच की नाही, हे बेवडा त्याच्याच मताचं करते ना.
मतलब पाहिलं का आपण ना कुठे की हे बेवडं कोणाचं ऐकते म्हणून? कोणाचंच नाही ऐकत ना ते, म्हणतात मेरीच सुनो, असं असते ना बापा.
बाई आला आला तो माणूस आला, त्या घरचा माणूस आला हो बाई, आला आला.
आला हो माय बाई, आला हे बेवडा. मला तर विश्वासही नव्हता येईन म्हणून बापा, पैसे घेऊन पण आलं. का बाबा तुम्ही एवढा टाइम असते का कुठे? हं? किती टाइम घेतला तुम्ही ना तिकडे ते पोरग संतापेला आणि बापा अजून ताप वाढून राहिली त्याची. चला ना पटकन नेऊन आता प्रायव्हेट दवाखान्यात.
ना जरा उशीरच लागला मला घरी. हो ना बापा, काय सांगू आता, जाऊ दे. हा चाल बरं चाल. हा.
पैसे आणले ना बापा? हं? किती आणले पैसे?
हो ना हो ना, आणले ना पैसे. 3000चा लावला बा जुगाड, 3000चा.
हो बाबा, 3000त काय होते? प्रायव्हेट दवाखान्यात लय पैसे पाहिजे बापा, लय पैसे पाहिजेत ना. जराशे 5,000 तरी आणते बापा. तुम्ही आणले 3000, आता अजून जर पैसे लागले तर सांगा आता काय करसाल?
हो, आता काय सांगू, कोणी द्यायलाच तयार नाही तर. हं? काय करू मी? हं? सारेल मागितले बा म्या, पैसे द्या पैसे द्या, उसने द्या, कोणाला म्हटलं याजान द्या, पण कोणी द्यायला तयार नाही ना.
प्या ना प्या ना, दारू ढोसला ना तुम्ही, मग देतात लोक पैसे तुम्हाला. हे असे दारू ढोसल नेलेले एक नाही हुंगत, नाही तर तुम्ही दारू नसती पेली तर बापा सगळ्यांनी पैसे दिले असते काढून. हे असं असते का?
बाई डॉक्टर काही पहिलेच पैसे मागत नाही, 2-3 हजार जमा करा कोणी दवाखान्यात आणि पोराला घेऊन जा. अटी काही खरं नाही आहे, मरीन तुमचं पोरग. जावा, गप्पा नका मारू आता, जावा. जेवढे असतील तेवढ्या धागो आता, आणि मग पाहा लागलं असतं आखरी पैशाचं काय आहे तर कुठून आणायचे, काय करायचं. जावा लवकर पटकनी, पोरग न्या दुसऱ्या दवाखान्यात.
हो बापा भाऊ, आता एवढ्यातच भागवतो, मग पुढचं पुढे पाहिलं जाईन. आता पहिले मग पोराला आटून हलवतो आता दुसरीकडे.
चाल व कांते, चाल लवकर लवकर चाल.
पहा मित्र, बेवड्याची परिस्थिती काय आहे तर कोणी उभं नाही करत, पाय मारून फेकत नाही. परिस्थिती कशी हो, बेवड्या पाठीशी कोणी राहत नाही बरं. हा चला मग आता बघा पुढे भाग. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.